डॉक्टर babasahebambedkar यांनी एकोणीसशे छत्तीस साली लिहिलेल्या The Annihilation of Caste या ग्रंथात भारतीय समाजातील जातीव्यवस्थेचे मूळ स्वरूप आणि त्याचे दुष्परिणाम यांचे सखोल विश्लेषण केले आहे. या ग्रंथातील त्यांचा मुख्य विचार असा होता की भारतातील जातीभेदाचा अंत केवळ सामाजिक प्रयत्नांनी नव्हे, तर धार्मिक दृष्टिकोनामध्ये आमूलाग्र बदल घडवूनच शक्य आहे. बाबासाहेबांचे मत होते की जातीव्यवस्था ही फक्त सामाजिक प्रथा नाही, ती धर्माच्या शिकवणीवर आधारलेली आहे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये वेद, स्मृती आणि मनुस्मृती यांसारख्या ग्रंथांमध्ये मानवांना जन्मानुसार वेगवेगळ्या स्तरावर ठेवणारे नियम स्पष्टपणे लिहिलेले आहेत. त्यामुळे जोपर्यंत या धार्मिक कल्पनांवर प्रश्न उपस्थित केला जात नाही, तोपर्यंत समाजात खरी समता येऊ शकत नाही. त्यांनी असे नमूद केले की अनेक समाजसुधारक केवळ लोकांच्या वागणुकीत बदल करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्या वागणुकीमागील धार्मिक संकल्पना जशाच्या तशा ठेवतात. हे अपुरे आहे, कारण लोक धर्मग्रंथातील नियमांना ईश्वरी आज्ञा मानतात. त्यामुळे धर्मशास्त्र स्वतःच जर अन्यायाला समर्थन देत असेल, तर समाजसुधारणा अपुरी ठरते. त्यामुळे समाज बदलायचा असेल तर धर्माच्या मूळ गाभ्यात बदल करणे आवश्यक आहे. बाबासाहेबांच्या विचारात धर्म आणि नैतिकतेचा खोल संबंध होता. ते म्हणत की धर्माचा उद्देश माणसाला मुक्त करणे हा असावा, गुलाम बनवणे नव्हे. जेव्हा धर्म मानवाला उच्च-नीच ठरवतो, तेव्हा तो धर्म नव्हे, तो अन्याय ठरतो. म्हणून त्यांनी म्हटले की धर्म जर मानवतेच्या विरोधात उभा राहिला, तर त्या धर्माला नव्याने घडवले पाहिजे. त्यांनी असेही सांगितले की समाजात खरे परिवर्तन घडवायचे असेल तर धर्मसुधारणा आवश्यक आहे. म्हणून धार्मिक विचार, ग्रंथ आणि परंपरांचा पुनर्विचार करणे गरजेचे आहे. बाबासाहेबांनी यावर भर दिला की जर धार्मिक शिकवणी मानवाच्या प्रतिष्ठेला कमी लेखत असेल, तर त्या शिकवणी सोडून द्यावे. या विचारांमुळे त्यांनी पुढे बुद्ध धर्माचा स्वीकार केला, कारण त्यात करुणा, समता आणि बंधुभाव यांचा आधार आहे. त्यांनी सांगितले की बुद्ध धर्म माणसाला स्वतंत्र विचार करण्याची आणि सर्वांना समानतेने वागवण्याची शिकवण देतो. त्यांच्या मते खरा धर्म तोच, जो सर्व माणसांना समानतेने वागवतो आणि समाजात एकता निर्माण करतो. जातीव्यवस्था ही मानवतेविरुद्धची संकल्पना आहे. त्यामुळे ती टिकवणाऱ्या धार्मिक कल्पनांवर प्रहार करणे हेच खरे सामाजिक परिवर्तनाचे पाऊल आहे. डॉक्टर आंबेडकरांचा हा विचार आजही तितकाच महत्त्वाचा आहे. समाजात समता आणायची असेल तर फक्त बाह्य सुधारणा पुरेशा नाहीत. श्रद्धा, विचार आणि धार्मिक मूल्यांमध्ये बदल करणे आवश्यक आहे. धर्माने माणसाला बांधून ठेवणारे नव्हे, तर त्याला विचार स्वातंत्र्य देणारे असावे. म्हणूनच बाबासाहेबांनी दिलेला हा संदेश, सामाजिक समतेचा पाया धर्मसुधारणेतच आहे, आजही भारतीय समाजाला दिशा देणारा आणि विचारप्रवर्तक ठरतो.